तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की बांगलादेशमध्ये हिंदूंची घरं जाळली जात आहेत, यामुळे भारताला चिथावणी दिली जाते आहे का? तर उत्तर थोडक्यात आहे की नक्कीच आहे. कारण बांगलादेशमध्ये जे 24 कोटी, 24% हिंदू होते 1947 साली, त्यांची संख्या आता कमी होऊन गेलेली आहे ती फक्त 9 टक्क्यावरती. तर बाकीचे 15% गेले कुठे? या तर त्यांचं धर्मांतर झालं, या तर त्यांना मारण्यात आलं किंवा या त्याच्यातले काही हे पळून भारतामध्ये आलेले आहेत. आता जे उरलेले 1.5 ते 2 कोटी आहे त्यांच्याविरुद्ध सुद्धा हीच कारवाई केली जात आहे आणि ही भारताला नक्की चिथावणी आहे. पण भारत त्यांचं रक्षण कसं करू शकेल? तर आपण बांगलादेशच्या आत जाऊन त्यांचं रक्षण करू शकतो का? नाही. आपण फक्त बांगलादेशी जे सैन्य आहे त्यांच्यावरती दबाव टाकू शकतो की तुम्ही त्यांना मारू नका, त्यांना त्यांना मदत करा, त्यांचं रक्षण करा. पण बांगलादेशचं सैन्य जे त्यांच्या पंतप्रधानांना वाचवू शकलं नाही, जे आवामी लीगच्या नेत्यांना वाचवू शकत नाहीत, ते हिंदूला कसं वाचवतील हा एक मोठा प्रश्न आहे. आपण आंतरराष्ट्रीय दबावाचा सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे आणि तिथल्या हिंदूंची रक्षा करायला पाहिजे आणि जे हिंदू पळून भारतामध्ये येण्याचा प्रयत्न करता आहेत त्यांना आपण नक्की शरणागती द्यायला पाहिजे, कारण नाहीतर हे सगळे मारले जातील आणि यांच्या बायकांवरती अत्याचार होतील, जमिनी या जप्त केल्या जातील वगैरे वगैरे. बांगलादेशमधील हिंदूंचं भवितव्य हे अतिशय कठीण आहे, त्यांचं रक्षण करण्याची अत्यंत गरज आहे.